हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुल देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्ट देवताय नमो नमः. शिवशनाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्या समोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक 24 सप्टेंबर 2024, शालिवाहन शके 1946, ऋतू शरद, संवत्सर क्रोधी, मास भाद्रपद, अयन दक्षिण पक्ष कृष्ण तिथी. मित्रांनो, आजची सप्तमी तिथी आहे. दुपारी 12 वाजून 39 मिनिटानंतर अष्टमी तिथीला सुरुवात होईल. वार मित्रांनो मंगळवार आहे. नक्षत्र मित्रांनो मृग नक्षत्र आहे. रात्री 9 वाजून 54 मिनिटानंतर आद्रा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो व्यतिपात योग आहे. मध्यरात्री 1 वाजून 26 मिनिटानंतर वर्यान योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बहुकरण आहे. दुपारी 12 वाजून 39 मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल आणि मध्यरात्री 12 वाजून 20 मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे 5:30 वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र वृषभ राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदय असतं याप्रमाणे मित्रांनो, सूर्योदय सकाळी 6 वाजून 29 मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी 6 वाजून 32 मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडूया. यासाठी आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि या संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभो राज्ञे प्रवर्तमान सद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके 1946 प्रभावादी षष्ठी संवत्सरामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे कृष्ण पक्षे मंगळवार वासरे मृग नक्षत्रे व्यतिपात योगे बहुकरणे सप्तमी शुभतिथौ वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात दुरितक्षयद्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी जे आहे संकल्पाचे ते समोरच्या तांबणात सोडून द्या. या संकल्पाची वेळ मर्यादा दुपारी 12 वाजून 39 मिनिटांपर्यंत. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी, तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवे संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल. आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. मित्रांनो, पितृपक्ष सध्या सुरू असल्यामुळे कुठल्याही धार्मिक विधीसाठी मुहूर्त आता आपल्याला मिळणार नाहीत. मग ते साखरपुडा असो, डोहाळ जेवण, बारसे असो, जावळ असो, गृहप्रवेश करणे असो किंवा उपनयन करणे असो, विवाह करणे असो, वास्तुशांती करणे असो, भूमिपूजन व पायाभरणी करणे असो, देवमूर्तीचे प्राणप्रतिष्ठा असो, यासाठी मित्रांनो मुहूर्त नसणार आहेत. अशा वेळी आपण कृपा करून स्वतःहून वा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, आपले विधी संपन्न करण्याचा प्रयत्न करू नका, कारण ते मुहूर्त नसल्यामुळे आपल्याला त्याचा काही फायदा होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांग शुद्धी मित्रांनो वर्ज्य दिवस आहे. दिन विशेष कालाष्टमी आहे. जे कालभैरवचे भक्त असतील त्यांनी आपल्या भोवती कवच आपल्याला निर्माण करायचे असेल कालभैरवाचे, तर दररोज रात्री झोपण्याआधी कालभैरवाष्टक म्हणणे गरजेचे आहे आणि हवन करणे देखील गरजेचे आहे. जर नुसतेच पठण करत असाल, हवन करत नसाल तर आजच्या कालाष्टमीला आपल्याला हवन अवश्य करायचे, पठण आणि हवन. आणि दोन्ही करत नसाल तर आज दोन्ही आपल्याला करायचे हे लक्षात घ्या. अष्टमी श्राद्धकर्म आहे मित्रांनो. आपले वडील जर या अष्टमी तिथीवर आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने पिंडदानयुक्त श्राद्धकर्म आपल्याला करायचे आहे. मग ते तुम्ही घरी करा किंवा तीर्थक्षेत्री करा, पण दुपारी 2 ते 4 वेळेत करा आणि पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा. तेव्हाच आपली धारा पितर सेवा जी आहे आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांच्या आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल. मित्रांनो, रात्री 9:54 यमघंट योग सुरू होत आहे. हा यमघंट योग जनन शांती संबंधी आहे. जे काही नवीन बाळे या वेळेनंतर जन्म घेतील त्यांची शांती 12व्या दिवशी करायची असते, पंडिताच्या माध्यमातून विधिवत आपले राहत्या घरी. अन्यथा त्याच्या पुढील जीवनामध्ये काही दुःखद प्रसंग येऊ शकतात मित्रांनो. अग्नि पृथ्वीवर दुपारी 12:39 हजर आहे, त्याआधी नाही. तेव्हा आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेनंतर आपण करू शकता, पण पुढे चालून ते बंद पडू नये याची खबरदारी घ्या, अन्यथा आपल्याला दोष लागण्याची शक्यता राहते. आणि जे रेग्युलर आहेत ते कधीही आपण करू शकता मित्रांनो. राहुकाळ दुपारी 3 ते 4:30 वाजेपर्यंत आहे. या वेळेमध्ये देखील आपण आपली महत्त्वाची कामे शक्यतो टाळायची, ती करू नका, कारण राहूच्या प्रभावामुळे त्यात आपल्याला यश प्राप्त होणे कठीण आहे. यशासाठी आपल्याला इतर वेळेची निवड करून आपले कामे पूर्ण करावी लागतील मित्रांनो. प्रमुख वक्रीग्रहामध्ये शनी, गोचर शनी हा सध्या वक्री आहे. तो 18 नोव्हेंबर पर्यंत त्या स्थितीत राहील, त्यानंतर स्तंभी होऊन तो मार्गी होईल मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याण. हरिओम शिवा महादेवा.